12 डिसेंबर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. योगानं जे साधतं ते नामानं साधतं. गृहस्थाश्रमी माणसानं जसा नियम ठेवावा की जो कोणी काही मागायला येईल त्याला नाही म्हणू नये. आपल्याजवळ जे असेल त्यामधलं थोडं तरी त्याला द्यावं. अन्न द्यायला कधीही मागंपुढं पाहू नये. पैसे देताना मात्र आपली परिस्थिती पाहून आणि त्याचा हेतू पाहून तो मागेल त्याच्यापेक्षा जरा कमीच द्यावेत, पण नाही म्हणणं चांगलं नाही. भिकाऱ्याला कधीही वेडवाकडं बोलू नये. आपली नोकरी हीही एक प्रकारची भीकच आहे. भिक्षा मागणं हे वैराग्याला कमीपणाचं नाही, पण भिक्षा ही स्वार्थासाठी नसावी. आपलं पोट भरल्यानंतर राहिलेल्या अन्नाचा प्रत्येक कण दुसऱ्याला द्यावा. वैराग्याचं तेज कधी लपून राहत नाही. अत्तर वगैरे लावून रोज तेज आणणं निराळं आणि वैराग्याचं तेज हे निराळं आहे. वैराग्या वाचून सगळा परमार्थ लटका आहे. जगाचा स्वभाव कळणं ही ज्ञानाची पहिली पायरी आहे. जे खोटं आहे ते खरं मानणं हे अज्ञान अविद्या आहे. खरोखर मनुष्याची पारमार्थिक योग्यता काय आहे हे साध्या माणसाला कळणं शक्य नसतं. साधूंनाच अंतरंग समजतं, म्हणून तशी दृष्टी आल्याशिवाय आपण कोणालाही नावं ठेवू नयेत. अंतकाळी मनुष्य मनाच्या कशा अवस्थेत जातो यावरून त्याच्या पारमार्थिक अवस्थेची कल्पना येऊ शकते. साधा मनुष्यसुद्धा नामाच्या योगानं मोठ्या योग्यतेला चढतो. अर्थात ते कळायला आपण स्वतः नामामध्ये मुरलं पाहिजे. नामामध्ये फार सामर्थ्य आहे. कुणी त्याचा अनुभव घेऊन पाहत नाही, त्याला आपण काय करावं? योगानं जे साधतं ते नामानं साधतं यात संशयच नाही. ज्याला नामाची चटक लागली त्याच्यावर रामानं कृपा केली असं निश्चित समजावं. परंतु नामाची चटक लागण्यासाठी सतत नाम घेणं हाच उपाय आहे. तसं पाहिलं तर प्रपंची माणसं ही अत्यंत स्वार्थी असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यांचा स्वार्थ यत्किंचितही न बिघडता त्यांना परमार्थ पाहिजे असतो. आणि हे कसं शक्य आहे? अत्यंत निस्वार्थी बनणं याचंच नाव परमार्थ आहे. तो साधण्यासाठी थोडा तरी स्वार्थ सोडायला आपण तयार व्हावं.
साधू संतांच्याकडे जाऊन हेच शिकायचं असतं. प्रपंचावर सर्वस्वी पाणी सोडा असं कुणीच सांगत नाही आणि असं सांगितलं तरी कुणी ऐकत नाही. पण निदान प्रपंच म्हणजे आपला स्वार्थीपणा हेच आपलं सर्वस्व मानू नका असं संत सांगतात. ते काही गैर नाही. स्वार्थ कमी व्हायला वासना कमी झाली पाहिजे. वासना कमी होण्यासाठी भगवंताची कास धरली पाहिजे आणि भगवंताची कास धरण्यासाठी ज्याचं अनुसंधान ठेवलं पाहिजे आणि त्याचं अनुसंधान टिकवण्यासाठी त्याचं नाम घेतलं पाहिजे. म्हणून तुम्ही नाम घेत जा. ज्याला नामाचं प्रेम लागतं त्याला भगवंताचं दर्शन घडलं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.